सीता म्हणते, अहो बघा ना त्या झाडाकडं, वेलीकडं, किती भाग्यवान आहे ती वेल. त्या वेलीला त्या वटवृक्षाचा आधार मिळाला. त्यावेळेला रामप्रभू म्हणतात, अगं ती वेल भाग्याची नाही, तो वटवृक्ष किती भाग्याचा, त्याच्या सोबतीला साथीला ती वेल आहे. असावा लागतो नाही, जंगलामध्ये झोपडीत राहून सुद्धा संसार सुखानं चालू शकतो, देवाला दाखवून द्यायचं जगाला. आणि लक्ष्मण आल्यावर लगेच रामदादांना, अरे बरं झालं लखन आला, बरं झालं, ये बरं, आमच्या दोघांमध्ये वाद चालू आहे, आमचा वाद मिटव. सीता माता काय म्हणते, अहो भाऊजी तुमच्या भावाकडून नाही बोलायचं. दादा वहिनी, ती वेलही भाग्याचं नाही, ती वेल भाग्याची नाही, आणि तो वटवृक्ष वडाचं झाड सुद्धा भाग्याचं नाही. मग त्या झाडांच्या सावलीमध्ये राहणारा हा लक्ष्मण भाग्याचा, लक्ष्मण भाग्याचा. काय भाव आहे कथेचा. हा, जंगलामध्ये राहून सुद्धा दोघा भावांचं प्रेम. वरची चिता कोणाची चिता? श्रावणाचे आंधळे आईबाप त्या चितेमध्ये दिसत आहेत मला. श्रावणाच्या आंधळे आईबापाची चिता पेटलेली आहे, तिघा जणाची एकत्र चिता. श्रावणाचे आंधळे आईबाप आणि श्रावण हसतोय हसतोय. काय म्हणतायत मला? आम्हाला नाही चिता दिसत, मला दिसते ती जळती चिता, तिघांची चिता पेटलेली आहे, तिघांची. काय म्हणतायत? आम्ही जसे आमच्या पुत्राच्या वियोगात पाय घासून मेलो, आज तुझ्या अंतसमयी देखील तुझा एकही पुत्र तुला पाणी पाजण्यासाठी जवळ नाहीये राजा, जवळ नाही. आमचा श्राप खरा ठरला राजा, खरा ठरला. श्रावणाच्या आंधळ्या आईबापाचा श्राप खरा ठरतोय राणी, मी मरणार. माझा राम राम राम, सहा वेळेला राम शब्द उच्चारला. राम शब्द उच्चारत सहा वेळेला राजा दशरथानं प्राण सोडला. प्राण. रामचंद्र भगवान की. सहा का सहा वेळेला होते रामाला जाऊन वनामध्ये? हा एक भाव. आणि दुसरा भाव म्हणजे सहा शास्त्रांचं सार राम नाम आहे, म्हणून राजा दशरथानं सहा वेळेला राम शब्द उच्चारला.
कपाळावर मनात जरी आणलं तर कुंकू नाही लावू शकणार. मग आखिर ती मंथरा, ती मंथरा लोभाचं प्रतीक आहे. निकल जाओ यहां से असं म्हणणारी कैकेयी क्रोध आहे. आणि राजा दशरथ, हे गजगामिनी, हे सुमुखे, हे पिकबचनी असं म्हणणारा राजा दशरथ तो म्हणजे काम आहे. काम, क्रोध आणि लोभ हे तीन शत्रू महत्वाचे. ती मंथरा लोभ आहे, त्या लोभाच्या कमरेमध्ये ज्यानं लाथ घातली त्याला शत्रुघ्न म्हणायचं, त्याला शत्रुघ्न म्हणायचं. म्हणून त्याचं नाव शत्रुघ्न. शत्रू फक्त बाहेरच असतात असं नाही, आपल्या अंतरामधले शत्रू ते फार मोठे. बाहेरच्या शत्रूपासून धोका नाही माणसाला, धोका आहे आतल्या शत्रूपासून. त्या लोभ नावाच्या शत्रूच्या कमरेमध्ये लाथ घातली त्या शत्रुघ्नानं मंथरेच्या, म्हणून त्याचं नाव शत्रुघ्न. प्राण जाय पर बचन न जाय, ही अशी आमच्या कुळाची रीत आहे, रघुकुलाची. कशी प्राण गेला तरी चालेल, पण नाही, मी तर चौदा वर्षासाठी वनवासाला आलोय, आता मागं नाही फिरणार. बापानं दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी मला वनामध्ये चौदा वर्षासाठी राहावंच लागेल, राहणारच मी. भरता, तू राजगादीचा स्वीकार कर. नाही दादा, गादीवर अधिकार तुमचा, मी तुमचा दास आहे, दास, मी नाही येऊ शकत. मग राजा असल्याशिवाय राज्य कसं म्हणता येणार त्याला? तुमच्या चरण पादुका द्या मला, मी त्या चरण पादुका सिंहासनावर ठेवीन आणि त्या चरण पादुकांचा दास म्हणून राहील चौदा वर्ष. मी येईल चौदा वर्षानंतर परत, नक्की येणार. भरत म्हणतोय वचन देतो तुला, वचन. हा राम वचन देतोय. नाही जर आला चौदा वर्षानंतर मी एक क्षणभर सुद्धा थांबणार नाही, जळत्या चितेमध्ये उडी घेईन. काय म्हणला भरत? एक भाऊ दुसऱ्या भावासाठी जळत्या चितेमध्ये उडी घेतोय, काय प्रेम असेल बंधू प्रेम. चला, एकही सख्खा नाही बरं का, सावत्र आहेत सगळे सावत्र. आज सख्खे भाऊ पक्के वैरी म्हणायची वेळ आलेली आहे समाजामध्ये. हे सगळे सावत्र आहेत. भरतानं राज्य गादीवर, राज सिंहासनावर त्या चरण पादुका ठेवल्या आणि त्यांची सेवा भरत आता चौदा वर्ष करणार आहे. चौदा वर्ष. या ठिकाणी अयोध्या कांड संपत. चित्रकूटावर लखन भैया कंदमुळं फळं आणण्यासाठी वनामध्ये गेलेले आणि वनामध्ये गेल्याच्या नंतर ती परत रामाकडे आली, माझ्यासोबत लग्न करा. रामदादानं पुन्हा सांगितलं, ग माझ्या नादी नको लागू, माझं लग्न झालेलं आहे, तुला जा सांगितलं ना. लक्ष्मणाकडे राग आला तिला, राग आला, माझी चेष्टा करता काय? ही एक स्त्री बसलेली आहे सीता, या दुष्ट स्त्रीमुळे तुम्ही माझ्याकडे पाहायला सुद्धा तयार नाही, या स्त्रीलाच मारून टाकते म्हणले. हल्ला करण्याच्या उद्देशानं ती सीतेकडे धावली. धावल्याबरोबर लक्ष्मणानं एक बाण घेतला, एका बाणामध्ये नाक कापलं आणि हाकलून लावलं, चल जा निघ कोण, परत जर इकडे आलीस तर प्राण घेतल्याशिवाय सोडणार नाही.
ती रावणाची दिदी होती. काय नाव तिचं?
शूर्पणखा.
शूर्पणखा, रावणाची दिदी. ती नकटी झालेली शूर्पणखा पळू लागली, नाक कान कापले तिचे आणि सांगितलं, चल भाग जा यहाँ से, दोबारा यहाँ आई तो अपने प्राण गवा देगी. वाटेमध्ये खर आणि दूषण नावाचे राक्षस भेटले. त्यांनी विचारलं, दिदे कुठं गेली होती? ती काय म्हणली? त्या खर दूषण खर आणि दूषणाने विचारलं, दिदी कुठं गेली होती? ती म्हणली, मैं प्यासी थी और पाणी ग्रहण के लिए गई थी. पाणी ग्रहण म्हणजे लग्न, दोन अर्थ. मैं पाणी ग्रहण के लिए गई थी. खरदूषण आले, खरदूषणाला मारलं आणि खरदूषणाला मारल्याच्या नंतर पुन्हा लग्न कर. तिच्या सोबत असणाऱ्या राम आणि लक्ष्मणानं, तिच्या नवऱ्यानं माझी ही अवस्था केली, माझी इच्छा पूर्ण कर, त्या स्त्रीला राजवाड्यात आण आणि माझी वहिनी बनव तिला. बस, रावणानं ठरवलं आता सीतेला आणायचं, पण एकट्याला होणार नाही, मग कोणीतरी सोबती. मोह सांगितलं, विकार, या विकाराने कोणालाच नाही सोडलं. मोह झाला, हे जर सोन्याचं हरिण मला मिळालं, त्या हरणाच्या कातड्याचं मी वस्त्र बनवा बनवणार वस्त्र, आणि त्या हरणाच्या वस्त्राची मी चोळी शिवणार, किती चांगलं होईल. आवाज दिला, मालक. म्हणले, काय सीते? ते हरिण बघा, हरिण. पाहिल्याबरोबर ओळखलं, ही राक्षसांची चाल आहे. देव होता तो, त्याला काय कळत नाही. मला ते हरिण पाहिजे. त्या काय करणार त्या हरणाचं? त्या हरणाचं मी वस्त्र बनवणार, त्याच्या कातड्याचं वस्त्र बनवणार, मग त्याची चोळी शिवणार, मला ते हरिण आणून द्या. मोह झाला, मोह. जगाची आई आहे जगज्जननी सीता, ती सुद्धा या विकारामधून नाही वाचू शकली, या एकटे एका मोहामुळं मोहामुळं आणि या वस्त्रामुळंच महाभारत झालं. काय म्हणतोय मी? इथं हरणाचं वस्त्र पाहिजे म्हणून रामायण झालं, हरणाचं वस्त्र, आणि तिथं वस्त्राचं हरण झालं म्हणून महाभारत घडलं. भाषा आहे मराठी, शब्दाचा खेळ आहे. हरणाचं वस्त्र पाहिजे होतं सीतेला म्हणून रामायण झालं, आणि तिथं द्रौपदीच्या वस्त्राचं हरण झालं म्हणून महाभारत घडलं. चला, प्रभू रामचंद्रांनी धनुष्याला बाण लावला, त्या हरणाचा पाठलाग करत करत निघाले. हरिण पुढे निघून गेलं, मायावी हरिण ते दिसेनासं झालं, नजरेआड झालं. त्यावेळेला राम प्रभू धनुष्याला बाण लावून त्याच्या पाठलाग करतायत, मागे पळतायत. घोर जंगलामध्ये ते हरिण निघून गेलं. त्यावेळेला लक्ष्मण आलेला आहे झोपडीजवळ. लक्ष्मण आला झोपडीजवळ. सीतामाई एकटी पाहिली, दादा कुठे? दादा एका हरणाचा वध करण्यासाठी शिकारीसाठी गेलेले.
घोर अरण्यामध्ये निघून गेलेलं हरिण रामप्रभूने एक लक्षवेधी बाण धनुष्यावर चढवला आणि बाण सोडल्याबरोबर सुसू करत तो बाण आला हरणाच्या पोटात घुसला आणि हरणानं आवाज दिला, लक्ष्मणा धाव रे लक्ष्मणा. हाक ऐकू आली सीतामाईला. सीता आरोळी ऐकली तशी सीतामाई घाबरली. सीतामाईनं सांगितलं, भाऊजी तुम्हाला जावंच लागेल, जावंच लागेल, तुमच्या दादाचे प्राण धोक्यामध्ये आहेत आणि तुम्ही इथं निवांत बसलात, जावंच लागेल. त्यावेळेला लक्ष्मणाचा नाईलाज झाला सीतेच्या हट्टापुढं. सीतेनं हट्ट केला जावंच लागेल म्हणून लक्ष्मणाला झोपडी सोडावी लागली, नाहीतर लक्ष्मण जाणारे नव्हते. कारण सीतामाईच्या रक्षणाची जबाबदारी रामदादाच्या गैर गैरहजेरीमध्ये लक्ष्मणाची होती. त्यावेळेला लक्ष्मणाने एक धनुष्य बाण काढला, एक रेषा ओढली झोपडी समोर. माझी शपथ आहे वहिनी तुम्हाला, काहीही संकट आलं तर या रेषेच्या पलीकडे नाही यायचं, या रेषेच्या आतमध्येच राहायचं. त्याला लक्ष्मण रेषा म्हटलेलं आहे. लक्ष्मण रेषा. त्याच्या आडोशाला लपून बसलेला दुष्ट रावण एका साधूच्या वेशामध्ये आला. साधूच्या वेशामध्ये येऊन झोपडी समोर भिक्षाम देही माते, भिक्षुकाला भिक्षा घेऊन ये. वनामध्ये राहते सीतामाई जंगलामध्ये, तरी देखील आलेल्या याचकाला विनमुख नाही पाठवत. झोपडीमध्ये जे काही फळं होते ते एका टोपलीमध्ये घेतले आणि भिक्षा देण्यासाठी झोपडीच्या दरवाजात आली. त्यावेळेला रावण म्हणतोय, देवी थोडस अलीकडे ये. नाईलाजानं लक्ष्मण रेषा पार करून सीतेने एक पाय बाहेर ठेवल्याबरोबर सीतेच्या हाताला बळजबरीने धरून रावणानं आपल्या विमानात बसवलं आणि आकाश मार्गाने निघाला. आकाश मार्गाने. त्यावेळेला लक्ष्मण आणि रामदादाचा संवाद तिकडं, दादा कोणा आक कोणा हाक मारली, कशामुळे आरोळी ठोकली? अरे लक्ष्मणा, या हरणाला बाण लागला आणि हे माझ्या आवाजामध्ये तुला हाका मारू लागलं. लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव. ही राक्षसांची काहीतरी चाल आहे. दोघांच्याही लक्षात आली आणि धावत पुन्हा झोपडीकडे आले रामदादा आणि लखन भैया. आले तर पाहतात काय, झोपडीमध्ये सीता नाहीये. हाक मारली राम रामदादांनी, सीते का हो आप? लक्ष्मण हाका मारतोय, वहिनी कुठे आहेत तुम्ही, वहिनी? आजूबाजूला पाहिलं पण नाही. सीतेचा शोध घेत घेत पुढे निघतायत. त्यावेळेला आकाश मार्गाने जात असलेल्या विमानातून तो रावण पाहिला जटायून. रामाचा मित्र आहे जटायू. पक्षीराज जटायून जेव्हा पाहिलं त्यावेळेला त्या विमानामध्ये बस जबरदस्तीनं बसवलेली सीतामाई पाहिली, रडत असलेली सीतामाई पाहिली आणि सीतेला सोडवण्यासाठी जटायूनं रावणासोबत युद्ध सुरू केलं. जटायूला माहित होतं रावण बलशाली आहे आपल्यापेक्षा, तरी देखील आपल्या प्राणाची पर्वा न करता जटायूनं रावणावर हल्ला केला. हल्ला केल्याबरोबर रावणानं आपल्या हातातल्या एका शस्त्रानं, तलवारीनं जटायूचे दोन्ही पंख चाटले. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये जटायू खालू जटायू खाली पडला.
रावण आकाश मार्गाने निघून गेला. पुढे गेल्याच्या नंतर विमानामधून सीतामाईनं आपल्या अंगावरचे दागिने काढले आणि एका गाठोड्यामध्ये बांधले कपड्यामध्ये आणि ते गाठोडं खाली टाकलं. ते सुग्रीव नावाच्या एका वानर राजाला सापडलं. ती कथा आपल्याला उद्या उद्या पाहायची. पण आता हरे कृष्णा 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 हरे हरे, हातामध्ये गंध.